आज जॉबवर कामाचा ताण जास्तच होता. गेल्या 6 महिन्यांपूर्वी या कंपनीत रुजू झालो होतो. काम संपवून कसाबसा कंपनीमधून बाहेर निघालो. बाईक चालू करून परतीच्या प्रवासाला लागलो असताना अर्ध्या वाटेतच अचानक पावसाचे आगमन सुरू झाल्यामुळे घाईगडबडीत बाईक थोड्या पुढे असलेल्या नाक्यावर थांबली. अर्थात तो नाका नाशिक हायवे लागत कल्याणच्या दिशेने जाणारा नाका होता. बाजूलाच असलेल्या झाडाखाली मी उभा रेनकोट घालत होतो. तेवढ्यात माझी नजर समोर रस्त्याच्या पलीकडे छत्री घेऊन उभ्या असलेल्या तरुण मुलीकडे वळली आणि मी स्तब्ध झालो. तिच्याकडे एकटक पाहत राहिलो. तीच का ही ती नसेल ती इकडे कशी काय असे अनेक प्रश्न मनात उठत होते. खूप दिवसांनी तिला पाहत होतो. एकंदरीत एक दीड वर्षांनी हो, पण ती तीच होती. मी कधीच तिला विसरू शकणार नाही. पहिलं प्रेम आहे ते माझं. मी तिच्याकडे पाहत होतो, पण तिची नजर अजून माझ्याकडे वळलीच नव्हती. इतक्यात कल्याणच्या दिशेने येणारी प्रवासी बस त्या नाक्यावर येऊन थांबली अन ती त्या बसमध्ये चढली. बसमध्ये चढताना मात्र तिची थोडी नजर माझ्या बाईकवर पडली. बाईकवर असलेला गुलाबाचा रेडियम केलेला चित्र तिच्याही ओळखीचा होता. ती माझ्याकडे पाहण्याचा प्रयत्न करत होती. पण बस सुरू झाली आणि त्या झाडाच्या बाजूलाच उभा असलेला मी तिला दिसलोच नाही. कल्याण दिशेने जाणाऱ्या त्या पाठमोऱ्या बसकडे भरल्या डोळ्यांनी पाहत राहिलो. ती बस नजरेआड झाली, पण मनात माझ्या आठवणींचे वादळ उठू लागले. भूतकाळातल्या आठवणी ताज्या होत होती. पडणाऱ्या पावसाचे थेंब काही अंगावर पडले आणि मी भानावर आलो. अंगावर रेनकोट चढवून मी पुन्हा बाईक चालू केली आणि घराकडे जाण्यास निघालो. मन काही थाऱ्यावर राहीना. राहून राहून तिचीच आठवण येऊ लागली. खरंतर मी अजूनपर्यंत विसरलो नव्हतो तिला. आज ती अचानक नजरेसमोर आली आणि अनेक आठवणी जाग्या झाल्या. आजही अचूक आठवतो तो दिवस, तो क्षण, जेव्हा मी तिला पाहिलं होतं. मी एका नामांकित कंपनीमध्ये 3 वर्षांपासून डेटा एंट्रीचं काम करत होतो. त्या कारणाने मी आता बरंच काम शिकलो होतो. त्यात काही दिवसांनी कंपनी ऑनलाईन असल्यामुळे सेल चालू होणार होता. बरीच नवी मुली आणि मुलींची कंपनीत भरती करण्यात आली होती.
आता मला फक्त या नवीन मंडळींना ट्रेनिंग देण्याचं आणि सिस्टीम ऑपरेट करणं शिकवायचं काम होतं. माझ्या आयुष्यातला मी कधीही न विसरणारा तो दिवस 15 ऑगस्टचा होता. कंपनीत काम चालूच होते. स्वातंत्र्यदिन असल्या कारणाने कंपनीत कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच दिवशी मी सकाळी तिला पाहिलं. पांढरा ड्रेस, ब्ल्यू ओढणी परिधान केलेली ती दिसायलाही सुंदर होती. ती पाहताक्षणी मी तिच्या प्रेमात पडलो. हे तिला लगेच सांगायचं कसं? इतक्यात सांगणं योग्य होईल का? मी पूर्ण वेळ त्याच विचारात होतो. इतक्यात कंपनीत स्पीकरद्वारे सांगण्यात आले की सर्वांनी डॉक नंबर 3 जवळ जमायचं आहे. सर्व कामगार आणि साहेब मंडळी येथे जमली. अनेक कार्यक्रम सादर करण्यात आले. सहभागी सर्वांना काही गिफ्ट देण्यात आले. इतक्यात मागून मित्राने आवाज दिला, अरे चेतन, आज एक कविता होऊन जाऊ दे. मी कविता लिहितो हे सर्वांना माहीत होते. मग सर्वांच्या विनंतीला मान देऊन एक कविता सादर केली, जी नुकत्याच झालेल्या पूरस्थितीवर आधारित होती. सर्वांना ती कविता आवडली. सर्वांनी टाळ्या, शिट्या वाजवल्या, कौतुक केलं. कविता म्हणताना सर्व समुदाय शांत ऐकत होता. त्या कवितेत पूरस्थितीच्या भावना प्रत्येकाच्या मनाला भिडत होत्या. बक्षीस म्हणून एक कॅडबरी चॉकलेट मला देण्यात आले. आता ते चॉकलेट एकट्याने खाणे मला योग्य वाटत नाही म्हणून मी साऱ्या मित्रांना थोडं थोडं वाटलं. शेवटचा तुकडा बाकी होता आणि समोर तीच मुलगी उभी होती. तिच्या मी प्रेमात पडलो होतो. आता काय करावं? तिच्या सोबत बोलावंसं तर वाटतंय, पण बोलायचं कसं? तिच्यासाठी तर मी अनोळखी. मग हातातच्या चॉकलेटवर नजर गेली आणि ते तिला देण्यासाठी पुढे झालो. मनात प्रश्न होता, मी बोलेल का? पण हिंमत केली अन दिले तिला चॉकलेट. मी मनात खूप घाबरलो होतो, कारण की यापूर्वी मी कधीच अनोळखी काय, अनोळखी मुलीसोबत सुद्धा कधी बोललो नव्हतो. समोरील तिचा गोड आवाज अभिनंदन म्हणून ऐकू आला. सोबत तिला मी सादर केलेली कविता आवडली हेही तिने सांगितले. खूप खुश झालो. ती माझ्याशी पहिल्यांदाच बोलली होती. तिचा स्वभाव शांत, संयमी, छान होता. परिस्थितीच्या प्रवासात मी हे सारं आठवत होतो. आता मी घरी पोहोचलो. गाडी बाजूलाच लावून घरात प्रवेश करताना सोफ्यावर बसलो आणि पुन्हा त्या साऱ्या आठवणी नजरेसमोर फिरत होत्या. त्या आठवणीत मी इतका गुंतलो होतो की पायातील बूट देखील घराबाहेर काढायला विसरलो. इतक्यात आईचा आवाज आला, बाळा आलास, जा आंघोळ करून घे, तोपर्यंत मी चहा करते. एवढं बोलून आई किचनमध्ये गेली आणि चहा करू लागली. तोपर्यंत मीही आंघोळ करून बाहेर आलो आणि पुन्हा सोफ्यावर बसलो.
जॉबवरील कामाच्या ताणावरून खूप शिकलो होतो. चहाचा घोट घेतला. त्यात आईचा रोजचाच प्रश्न, काय रे काय विचार केला आहे? करून घे ना लग्न, अजून किती थांबणार आहे? तुझ्या जोडीचे सर्व जणांची लग्न झाली. मी अगोदर तिच्या विचारात गुंग आणि आईचा रोजचाच प्रश्न. मी कंटाळून रूमच्या दिशेने जाण्यास निघालो आणि आईला सांगितलं, मला डिस्टर्ब करू नकोस. मी काम करतोय आता. खोलीत जाऊन मी पंखा चालू केला आणि बेडवर येऊन बसलो. पुन्हा विचार तिचाच येऊ लागला. तीच ते बघणं, सजणं सारं काही जणू समोर दिसू लागलं. तिचा चेहरा नजरेसमोरून जातच नव्हता. दिवसामागून दिवस सरत होते आणि माझी तिला प्रपोज करायची तळमळही वाढली. तिला सिस्टीमवर काही ट्रिक शिकवत असताना तिने माझा मोबाईल नंबर मागितला. त्या ट्रॅकर आणि ट्रिक मोबाईलवर समजावून घेण्यासाठी तिने माझा मोबाईल घेऊन त्यात तिचा नंबर सेव्ह केला आणि आम्ही ट्रिक समजू लागलो. मला खूप आनंद झाला होता. तिच्यावर मी जीवापाड प्रेम करतोय. ती आज खूप वेळ माझ्यासोबत बोलत होती. मग आमचं ऑनलाईन बोलणं वाढलं. जॉबवर कमीच बोलणं व्हायचं. मग व्हॉट्सअपवर तिला उद्देशून स्टेटस, कविता ठेवायचो. कंपनीत दोघं मित्रांना ही गोष्ट माहीत झाली. ते कुणालाही बोलले नाही. तसेच हसत खेळत दिवस जात होते. एकदा ती काही फाईलचं काम करत होती. मी बाजूने चाललो होतो. तितक्यात समोरून माझा मित्र विशाल आला. त्याला मजाक करायची सवयही होतीच आणि त्याने मला मजाकमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा असं म्हटलं. मी त्याला हात मिळवून मस्ती करत आम्ही दोघेही तिथून निघून गेलो. थोड्या वेळाने लंच ब्रेक झाला. मी जेवायला बसलो होती. मीही समोरून टेबलावर जेवणाचं ताट भरून बसलो होतो. मला तिच्याबरोबर बोलायचं होतं. बाजूला सर्व मुलं असल्यामुळे ती तिच्याशी संवाद साधू शकत नव्हती. ऑनलाईन बोलण्याचा प्रयत्न केला. तीही ऑनलाईन होतीच. मी तिला काही विचारताच ती म्हणाली की माझ्याबरोबर अजिबात बोलू नका आणि नाक मुरडत ती मोबाईल लॉकरवर ठेवून ऑफिसमध्ये निघून गेली. मी विचारात गुडमळत राहिलो की काय झालं असेल? माझं काही चुकलं की कोणी काही हिला सांगितलं असेल? मी जेवणाचं भरलेलं ताट तसंच ठेवलं आणि न जेवता कंपनीत आलो. काम करू लागलो. पण मन कामातही लागत नव्हतं. आपल्याला आवडणारी व्यक्ती जेव्हा आपल्यासोबत न बोलता निघून जाते त्यावेळी होणाऱ्या वेदना आपल्यालाच माहीत. तिची सुट्टी झाली. माझी एक तास उशिराने सुट्टी होणार होती. बसमध्ये बसताच ती ऑनलाईन आली. मी केलेला मेसेज तिने पाहिले.
त्यात लिहिले होते की ठीक आहे, मी तुमच्याबरोबर बोलणारही नाही, पण माझी चुकी तर सांग. तिने पुन्हा रागात स्टिकर पाठवलं आणि बऱ्याच वेळानंतर मला सांगितलं की तुमचा आज वाढदिवस होता, मग सांगितलं का नाही, मी गिफ्ट दिलं असतं, असं ती बोलत होती. तेव्हा कुठे जीवात जीव आला. मी उगाच भलताच विचार करत बसलो होतो. मी तिला सांगितलं की माझा वाढदिवस हा 17 तारखेला असतो. त्यात विशालने मजाक केली होती आणि त्यामुळे मी दुपारी जेवलोसुद्धा नाही. किती ताणावर होतो. तिने हसत सॉरी वगैरे म्हणून काहीतरी खाऊन घ्या, उपाशी नका राहू असं म्हणत भरपूर वेळ ऑनलाईन बोलत होती ती. आता माझी सुट्टी झाली होती. मी ऑफलाईन झालो. शेवटी काही दिवसांनी तो दिवस उजाडला ज्या दिवशी माझा वाढदिवस होता. आदल्या पूर्ण रात्र मी झोपलोच नाही. वाढदिवसाच्या सकाळी सकाळी साधारण 6:30च्या सुमारास ती ऑनलाईन झाली आणि मी मनातलं सारं काही तिच्याबरोबर ऑनलाईन चॅटिंगवर बोलून टाकलं. आता फक्त तिचं काय मत आहे हे कळायचंच बाकी होतं. ती कंपनीत पोहोचल्या कारणाने ती ऑफलाईन झाली. मी वाट पाहत राहिलो की कधी रिप्लाय येतो म्हणून, पण तिचा रिप्लाय काही आलाच नाही. त्या दिवशी माझी शिफ्ट चेंज होती. माझी रात्रीची शिफ्ट होती. तरीही मी दुपारी तिला पाहण्यासाठी कंपनीत गेलो. ती सिक्युरिटी डेस्क बाजूलाच आणि तिची मैत्रीण उभी होती. तिने मला विचारलं, वाढदिवसाची पार्टी पाहिजे, कधी देतो? मी म्हटलं, चला आता देतो. मी नाही म्हटलं, आता नको, नंतर करू पार्टी म्हणून सांगितलं. अर्धा तास मी कंपनीत तिला पाहत बसलो होतो. बाजूलाच बसलेल्या सरांना जाऊन मी भेटलो. आज मी रात्री कामावर उशिरा येईल, माझा वाढदिवस आहे असे सांगितले आणि सरांनीही बिनधास्त ये म्हणून सांगितलं. मी तिला बाय करून घरी निघून आलो. पण तिचा रिप्लाय काय हे अजून कळलं नव्हतं. मी ऑनलाईन कधीही येईल म्हणून पूर्ण वेळ मोबाईल हातातून घेऊनच बसलो होतो. तिचा रिप्लायही आला नाही आणि मी ऑनलाईनही आली नाही. घरात माझ्या वाढदिवसाच्या निमित्त केक देखील आणला होता. वाढदिवस साजरा करायची माझी मुळीच इच्छा नव्हती. नाईलाजाने आईच्या आग्रहाने केक कापायला लागला. मग मी सुमारे 11:45च्या सुमारास जॉबवर जायला निघालो तरी अर्ध्या वाटेतही मी मोबाईल चेक करत होतो. कंपनी गेटवर पोचलो आणि तिचा मेसेज आला. रात्रीचे 12 वाजले होते. बरंच काही बोलत होती. मी तिच्या बोलण्यात तिचा राग झलकत होता. ती बोलत होती की माझं नाव तुम्ही पूर्ण कंपनीत खराब केलाय. ते सेक्युरिटी मला काही बोलले, बरंच काही मी मला बोलत होती. तिच्या हे लक्षात आलं नाही की दुपारी सेक्युरिटी डेस्कवर ती माझ्याकडे पार्टी मागत होती हे त्याने ऐकले होते. त्यामुळेच तो तिला बोलला की आज चेतन तुम्हाला पार्टी देईल म्हणून. आणि एकदा मुलगा आणि मुलगी बोलायला लागली की मुलांना अफवा पसरवायला किती वेळ लागतो हे मी तिला पटवून सांगितले. पण ती भलत्याच रागात होती. मेसेज करू नका, माझ्याबरोबर बोलू नका असे बोलून ऑफलाईन झाली आणि बोलायची बंद झाली. मनातला खूप वेदना होत्या पण तिला ते सांगणं आता अवघड होतं. पूर्ण रात्र जॉबवर तणावात होतोच. सकाळ झाली. मी कंपनीच्या गेट बाजूलाच तिची वाट बघत उभा होतो. ती बस मधून खाली उतरली. पण फायदा काहीच नाही झाला. तिने माझ्याकडे रागाने चेहरा करून मला न पाहताच नाक मुरडत कंपनीत गेली. मीही दुःखी मनाने जॉब करून घरी आलो. मन कशातच रमत नव्हते. त्याने ती बोलायचीही बंद झाली. 2 दिवस झाले झोप काही लागत नव्हती. पूर्ण वेळ विचार तिचाच होता. दररोज तेच, जॉबवरून निघताना तिच्या बसची वाट पाहतच उभं राहणं, तिला पाहणं. पण मी माझ्याकडे न पाहताच निघून जायची. इतक्यात रूमचा दरवाजा बाहेरून आईने उघडला. मी पुन्हा आठवणीतून बाहेर आलो. जेवण तयार होतं पण माझी जेवायची इच्छा नव्हती. आई, मी नंतर जेवीन, तू जेवून घे. आईचं तिनं थोडं जेवायला लावलं. जेवताना विचारलं, काय झालं, तू आल्यापासून चिंतेत दिसतोय. कामावर काही झालं का? की तुझी तब्येत बरी नाही? असे अनेक प्रश्न आई मला करत होती. मी माझ्याच विचारात, नाही, तसं काही नाही. मी थकलोच खूप. दोन घास खाऊन मी झोपायला रूममध्ये गेलो. आईही काम आवरून झोपी गेली. आता मला काही झोप लागत नव्हती का काय माहीत, पण आज तिला खूप दिवसांनी पाहिल्यापासून मी वेगळाच विचार होतो. सारखं नजरेसमोर तिचाच चेहरा येत होता. मी अजूनही तिला विसरलो नव्हतो. तिच्या आठवणी कित्येक कविता मी लिहून ठेवल्या आहेत. पहिल्या 3 दिवसात तर एक सप्ताहात कविता मी तिच्या विरहात लिहिल्या होत्या. ते माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम होतं म्हणून पहिलं प्रेम कोणी सहज विसरत नव्हतंच. सप्टेंबर 17 तारखेला मी तिला प्रपोज केला होता, पण ती एवढी रागावली होती की माझ्याकडे पाहतसुद्धा नव्हती. मी वेळा तिला पाहण्यासाठी त्याच जागेवर रोज उभा राहायचो. ती पहिल्या शिफ्टची आणि मी रात्रीच्या शिफ्टला. कमीत कमी 20 दिवसानंतर चा ऑक्टोबरचा रात्री अचानक माझ्याकडून तिला मेसेज सेंड झाला. माझ्या लक्षात येताच मी तो मेसेज डिलीट केला आणि मी कामात व्यस्त झालो. सकाळ झाली. शिफ्ट संपायला अर्धा तास बाकी होता. इतक्यात मोबाईलवरची मेसेज टोन वाजली. मी चेक केला तर तो मेसेज तिचाच होता. ती बोलत होती की का मेसेज डिलीट केला? काही बोलायचं आहे का? काही बोलायचं असेल तर बोला. आता 4-5 दिवसच राहिलेलं. मी विचारलं तिला की असाच सेंड झाला मेसेज, पण तुम्ही कशा आहात? 4-5 दिवस कशाला? तर तिने सांगितलं की मी जॉब सोडणार आहे. मला माहीत होतं की 4-5 दिवसांनी तिचा वाढदिवस आहे म्हणून ही अशी बोलत असणार. मी विषय बदलला की काय बोलणार मी, तुम्ही बोलायचं बंद झालात, एवढा राग धरलात माझ्यावर आणि तुम्हाला पाहण्यासाठी मी बाहेर उभा असतो तर फार रागाने पाहता तुम्ही. तिच्याकडून तिचा रिप्लाय असो असा का मग आज स्माईल देते बरं का, तिथेच थांबा तुम्ही जिथे माझी रोज वाट पाहत उभे असता तिथे. तिने मला सांगितलं. 2 मिनिटात जॉब सुटलं आणि मी कंपनीबाहेर तिची वाट बघत उभा राहिलो. पण आज तिची बस उशिराने आली. मी वाट पाहत तिथेच उभा होतो. बसमधून मी उतरली. मी तिला पाहिलं. तिनेही आज 20 दिवसांनी माझ्याकडे पाहिलं आणि गोड अशी स्माईल केली. कंपनीत जातानाही ती पाठीमागे वळून पाहत होती. मी पुन्हा कंपनीत गेलो आणि तिला आतमध्ये जाताना पाहत राहिलो. मग तिने मला इशारा करून घरी जायला सांगितले. मी मनातच खुश खुश होतो. ती मला मनापासून आवडत होती. 2 दिवस झाले रोज पहिल्यांदा सारखं ऑनलाईन बोलणं सुरू झालं. दुसऱ्या दिवशी तिचा वाढदिवस होता. मी तिला शुभेच्छा दिल्या आणि घरी आलो. रात्रीच्या शिफ्टला असल्यामुळे ती दुपारी झोप गेली. संध्याकाळी मी कंपनीत पाचव्या वेळेस कामानिमित्त मित्राला भेटायला गेलो असता तिथे कळलं की तिने आज जॉब सोडला. मी खरं बोलत होती की 4-5 दिवसांनी ती जॉब सोडणार आहे. ती मला गेटवर बसमध्ये जाताना दिसली, पण मी तिला काही विचारू शकलो नाही, कारण तिथे बरीच मुली मुलं होती. ती बसमध्ये बसली आणि मी तिला कॉल केला. विचारलं तिला की असा का केलास, माझ्यामुळे जॉब सोडतात ना, मी नाही सतावणार तुम्हाला, तुम्ही जॉब नका सोडू. ती म्हटली की मला घरचे जॉब करू देत नाही म्हणून मी जॉब सोडत आहे, त्यात तुमची काहीही दोष नाही, तुम्ही स्वतःला काही दोष देऊ नका आणि आनंदात राहा, भेटू आपण कधीतरी. एवढं बोलून तिने कॉल कट केला. कदाचित चिंतेही डोळे पाणावले होते आणि माझेही. त्यानंतर तिने भेटायला बोलवलं ही. मी तिला भेटायचा प्रयत्नही केला, पण तिच्यासोबत घरातली मंडळी असल्या कारणाने तिला भेटताही आलं नाही. काही दिवस ऑनलाईन चॅटिंग. काही दिवसांनी तिचा कॉल आला. मी उचलायच्या आत कट झाला. मी प्रयत्न करत होतो पण तिचा कॉल लागला नाही. तिचा मेसेज आला की कॉल आणि मेसेज करू नका, मोबाईल दादाकडे असतो, मी वेळ मिळाला की कॉल किंवा मेसेज करेल, विश्वास आहे ना माझ्यावर. एवढं बोलून ती ऑफलाईन झाली. एक वर्ष पूर्ण झालं, अजून तिचा कॉल किंवा मेसेज आला नाही. आता माझेही मन त्या कंपनीत लागत नसल्याने मीही तो जॉब सोडला. त्यानंतर आज ती थेट एवढ्या दिवसांनी मला दिसली. मनात पूर्वीपेक्षा जास्त हुरहुर लावून गेला. चेहरा पुन्हा नजरेसमोर दिसू लागला. आज पुन्हा कॉल करायचा प्रयत्न केला पण नंबर बंद. आता कोण जाणे ती दिसेल की नाही, तिची माझी भेट होईल की नाही. आयुष्याच्या या वळणावरचे प्रश्न अनुत्तरित आहे. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.